या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, Police Maza News मध्ये आपलं स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. सुरवाडे इथं परंपरागत जत्रा नवमीला बारा गाड्या ओढण्यात आल्यात. बोदवड तालुक्यातील सुरवाडे इथे परंपरागत पद्धतीनं पोळा सणाच्या नऊ दिवसांनी येणारी जत्रा म्हणजेच नवमीच्या दिवशी बारा गाड्या ओढण्यात आल्यात. सुरवाडे गावामध्ये नवमी वाजत गाजत साजरी करण्यात येते. ही रूढी परंपरा सुरवाडे गावाला अनोखी परंपरा आहे, जी गेले कित्येक वर्षांपासून अशा पद्धतीनंच साजरी केली जाते. या जत्रेचे नियोजन कार्यक्रम गावकरी मित्रमंडळी तसंच आदरणीय सरपंच श्रीकांत भाऊ कोळी, उपसरपंच मनोहर भाऊ सुरवाडे आणि शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष गजानन भाऊ पाटील यांनी करतात आणि ते जत्रेमध्ये सहभागी झालेले होते. त्याबरोबरच मोठ्या संख्येनं गावकरी सुद्धा सहभागी होऊन या आनंदामध्ये आपली अतिशय चांगल्या पद्धतीने ही जत्रा साजरी करतात. Police Maza News करिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव.
Police Maza news तर्फे गणपती माझा उपक्रमात सहभागी व्हा. आपल्या घरातील किंवा मंडळातील गणपती सजावटीचा दोन मिनिटांचा सुंदर व्हिडिओ तयार करा आणि आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा. Police Maza News या यूट्यूब चॅनलवर आपल्या सजावटीचे व्हिडिओ दाखवले जातील आणि त्यातून पाच उत्कृष्ट सजावटीची निवड केली जाईल. तेव्हा लवकरात लवकर आमच्या व्हॉट्सअपवर आकर्षक सजावटीचे व्हिडिओ पाठवा. यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे सात नऊ सात सात दोन शून्य एक दोन नऊ आठ. अधिक माहितीसाठी भेट द्या W W W dot police Majha dot com.
Police Maza न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.